तर मम्मीने पूर्ण इथे फुलाचा मार्केटच लावलेला आहे.
हे बघा, मस्त असे फ्रेश फुलं आहेत आणि मला तर फुलं लय आवडतात. हे बघा, आणि हा हार एक आणला, आपला एक दुसरा एक हार आणला, हा छोटा आहे. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलला आपलं खूप स्वागत आहे. आणि कशा सगळ्या मजेत ना? तर नवरात्र तर चालू झाले, अंबे माताचं आगमन तर झालेलं आहे आणि सगळीकडे उत्सव चालू आहे. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही दोघं जण चाललो दादर फुल मार्केटमध्ये. तर तिकडे जाऊन बघूया आता तिकडचा बाजार नवरात्रीच्या वेळेचा कसा गजबजलेला आहे तो, आणि तिकडचे भावसुद्धा पाहूया आपण फुलांचे किती आहेत ते. कारण मागं आम्ही गेलो तेव्हा भरपूर कमी होते, पण आता नवरात्रीत जाऊ ते बघूया किती आहेत ते. आणि चला आता तिकडे फुल मार्केट आपण बघूया, कारण मला देवीला जो वटी द्यायची आहे ना, ते मला गजरे हार वगैरे आणायचे आहेत, तेव्हा चालले फुलं आणायला. इकडं आलो दादरला, आता दादर स्टेशनच्या इकडे आलो, तिकडून नाही केलो, हे साईडने आलो तर जाबा तिकडून जातो तर तिकडे भरपूर असे ट्रॉफिक आहे, म्हणून आम्ही त्या दादर स्टेशनला आलो.
ट्रॉफिक जाम आहे तिकडे.
ब्रिज चढू आणि ब्रिजवरून खाली जाऊ असा करू.
कैलास लक्ष्मी ना तिथे.
हा तिथे आलो, तिथून वरती येतो कैलासला शिवाय, तिथून वरती. इकडे बघा गोंडा सगळं.
15 लिहिला 100 टका लिहिला
हे फुलं बघा मस्त ती शेवण हे देते पण दे
एकशे ये दे.
फुलं घेतो आम्ही.
आधा किलो.
मस्त फुलं आहेत, एक नंबर आहे. हे कसं आहे किलो? किलो कसं आहे? 100 रुपये.
160.
हा 160 रुपये किलो आहे. नवरात्र आहे ना, महाग आहे. ते झेंडू पण आहेत, गोंड्याची फुलं आहेत. ही 400 रुपये किलो आहे सफेदवाले. फुलं लय महाग आहे तिकडे. हे बघा इकडे पण आहेत सगळे फुलं असे महाग असतात. इकडे पण बघा कमळाचे फुलं. बघा मावशी कशी आहेत फुलं? 40 रुपये. 40 रुपये. कमल कसं आहे?
ऐसा सिंगल लेगा 20 का एक है.
हा आणि पुरा गट्टा
बट 100 रुपया देना, 12 फूल आ जाएगा, होलसेल में आ जाएगा.
बघा 200 रुपये. हा नाही 150 आहे ना, हा 200. आता कसे आहे तो हार हे? आणि हे वाला मस्त छान छान हार आहेत. हा 300 वाला आहे. हा मस्त हार आहेत. आणि फुले पण आहेत तिकडं, फुले पण घेऊन जातात. काय घेता? घ्या घ्या घ्या. हे गोंडे घेतो आम्ही. हे बघा गोंडे. आणि इकडे सगळे आले म्युन्सिपाल्टीवाले, तेव्हा काय कोण काय बसलेलं नाही सगळा. हे बघा फुला कसे आहे, हे बघा, हे सगळीकडे फुलं आहे. गोंड कसं आहे किलो?
आधा आधा किलो दे, 80 रुपया किलो, आधा किलो दे.
हे 80 रुपये इथं आध किलो. बाकीच्या ठिकाणी इकडे पण हार आहेत. हे बघा हे साईडला पण हार आहेत. आता हे कसं आहे विचारावं हार? मोठावाला मोठावाला कितीला दादा? 400 ना. छान आहे. तर इकडे बघा मोठे मोठे हारात घेतले आणि इकडे फुलगुच्छ आहेत, इकडे छोटे हार आहेत. दादा हे कसे आहेत छोटेवाले हार? हे 200 रुपयाला आहेत. हे बघा. दादा कितीला हार आहे?
आहे 800ला आहे, 700.
700ला. हा मोठ पण हार आहेत यासाठी बघा, सगळीकडे हारच आहेत.
हार आहे ना, ते 300 रुपये बोलले, पण ते 200 रुपये दिले.
हा हार घेतला इथं दादांकडे. हा आता महाग आहे ना.
सीझन आहे ना, नवरात्र, त्यामुळे तो फुल महाग आहे.
हा नवरात्री आहे ना, फुलं महाग आहेत आहे ना, फुलं महाग आहेत ना, नवरात्री आहे ते तेव्हा येणार आहे बघा. मस्त हार घेत आहे बघा, मस्त लय भारी आहे. तर दादाने दिलं ना कमी करून, thank you दादा. चला द्या. बघा पूर्ण मुलची पाटायला ना सगळं खाली खाली आहे. आणि आम्ही आता फुलं तर घेतली इकडं, आता बघूया जरा पूर्ण खाली झालं इकडं. सगळे म्युन्सिपाल्टीची गाडी आली इकडं.
साधा कमल.
हा साधा कमल, हा खरा कमल आहे ना. हा कितीला आहे?
हा 50 रुपयाला आहे.
हा 100 रुपयाला. किती पीस आहेत बोललात?
तिथे 12च आहे.
मस्त असा कमल. हे कशा आहेत ह्या वेण्या? ह्या
या 150 रुपये.
150 रुपये ना. ती खालची ताई, खालची
120.
हे बघा 150 रुपये वेण्या आहेत.
पिवळी 50.
इकडे बघा सोनचाफ्याचा हार घेतोय. हे बघा त्या प्रकारे टॅक्सी पण पटकन भेटली आणि बऱ्याच जण इकडे आता एवढे फुलं वगैरे घेतले. मी घरी जाऊन तुम्हाला दाखवते काय काय घेतले ते. आता काय मला दाखवणार लागले, फटाफट अशी घेतल्यात. टॅक्सी पण भेटली पण बऱ्याच जण दादरला आलो तर पटकन टॅक्सी नाही भेटत आणि तेवढी थोडी ट्रॅफिक लागली.
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा लवकर टॅक्सी मला भेटली.
तर बघूया, चला जाऊया. म्हणजे आपण ना मगाशी मी दादरला गेलेले फुलं आणायला आणि तिकडून अशी फुलं घेऊन आली. हे बघा असे सगळे फुलं आणलेले आहेत आणि आज भरपूर असे महाग फुलं होते तिकडे. आणि हा हार एक आणला, आपला एक दुसरा एक हार आणला, हा छोटा आहे.
मस्त आहे का हार?
हा मस्त असा एक हार भेटला. तर मी अशी गोंड्याची फुलं आणली, झेंडूची पण बोलतात यांना फुलं. मस्त आहेत एकदम फ्रेश आता बघा, मस्त एकदम भारी भारी आहेत, ताजे ताजे आहेत. आणि इकडे अजून आम्ही एक सोनचाफ्याचा हार आणलेला आहे बघा. पहिले काढत नाही आता, नंतर खाली देवजवळ नेते देवाचं घालते. त्याच्यानंतर हे असे गजरे पण आणलेत मी देवीला घालायला, हे असे गजरे आणले. आणि हे असे ते ह्यांना काय बोलतात मला माहिती नाही, पण हे देवीच्या असे हातीत घातल्यावर ना हे छान वाटतात. गणपती बाप्पा असते ना तेव्हा पण मी गावी जाताना घेऊनच जाते, तेव्हा पण हातीत घातले की असे बघायला लय भारी वाटतात. इकडे हा मोठा हार आहे, हा बघा, हा मोठा हार आहे, तो खाली मग देवीला घालताना तेव्हा दाखवेल.
मस्त एकदम.
इकडे असे कमळाचे फुलं आणले, हे बघा हे असे आणले, एक डझन आहेत 12, 100 रुपयाला. कमी करून दिले काहीतरी 120 का 150 काहीतरी बोलत होता, त्याने दिलं 100ला. आणि नंतर मेन म्हणजे सर्वात माझ्या आवडीचा वेणी, बाईन गाठ पण जोरात मारलं नाही, छान अशा वेण्या आहेत.
काय वेणी?
अशा मस्त मी 3 वेण्या आणले. ती एकच वेणीवाली होती, नशीब ती तरी भेटली मला. सगळे उठून उठून जात होते, म्युन्सिपाल्टी येत होते तेव्हा. मस्त वाटत नाही हे बघा वेण्या अशा 3-3 आणल्या ती, एक मला आणले आणि 2 देवीने आणले, कारण मला पण खूप आवडतात वेण्या, म्हणून मी घेऊन आले. आणि आता ना मी ताट भरते खाली नेण्यासाठी देवीसाठी. हळद कुंकू असा पाकिट, पुन्हा वटीचं सामान आहे, पुन्हा या बांगड्या तिथं, त्यानंतर हळदी कुंकूचा करंडा, नारळ आहे, कपूर आहे. इकडे मी साडी पण आणले, ही साडी आणलेली आहे. तर आता आपण देवीला पेरवायला जाऊया. एक वेणी घेता खाली, छान असा कमळाचा फूल तो पण ठेवते असं अलगद. इकडे अशी मी 5 फळं आणलेली आहेत.
तर मम्मीने पूर्ण ते फुलाचा मार्केटच लावलेला आहे.
हे बघा, मस्त असे फ्रेश फुलं आहेत आणि मला तर फुलं लय आवडतात. हे बघा लय भारी अशी असं. आणि हा कमळाचा फुल पण लय भारी उपललेलं आहे बघा, मस्त वाटतं, एक नंबर असा. असा मी ताट भरून घेतलेला आहे. हे बघा,
मस्त वाटतं एकदम बघायला पण.
योगायोग काय आहे माहिती आहे काय, नवरात्र चालू आहे आणि माझा वाढदिवस सुद्धा आजच आहे. आणि आजच आमच्या बिल्डिंगचं असं असतं की म्हणजे प्रत्येकाचे दर दिवशी साडी असतं आणि दिवसाला 2 साड्या बदलवायच्या असतात. पण योगायोग असा आला की आज माझा बर्थडे सुद्धा आहे आणि आज देवीला साडी पेरायचा योग सुद्धा आलेला आहे. तर खरंच खूप छान वाटतं. असं आपला बर्थडे वगैरे असला आपण कसं देवदर्शनाला जातो, कुठे एकविराला जातो किंवा सिद्धिविनायकला जातो, तर आज तिथे मी जाणार बर्थडे घेऊन, तर भारी वाटणार आहे, मस्त एकदम मन प्रसन्न होऊन.
तर बड्डेच्या दिवशी देवी तुला स्वतः आलेली आहे आशीर्वाद द्यायला.
हो, आणि आशीर्वाद आले. पाहू शकता म्हणजे अंगावर शारे आल्यात आणि लय भारी वाटतं मस्त एकदम. तर आता तिथे देवीजवळ जाऊया आणि आपण पाहूया. पाहू शकता मंडळ मी देवीजवळ आलेले आहे आणि इकडं सर्व आमचा मंडप आहे बघा. आणि इकडे आई आहे, ही आई आहे, मी बोलताना मालव नाही, ती आई आहे. आणि दुसरी आई ही आमची पुष्पा आई, आई आमची ही आणि हा ताई गजा ताई. अशा सगळ्या बाकीच्या पण आहेत, कामावर गेल्यात पण आता नेमक्याच आहेत, आता घरी गेल्या ते येतील पुन्हा.
नाही, आज बर्थडे आहे ना, आज बर्थडे आहे. बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या लेकीला.
Thank you, thank you.
शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you. खूप छान वाटतं मंडळी. म्हणजे बघा, म्हणजे जन्मदिवस पण आहे आणि देवीला साडी नेसायचं पण योगायोग आला, तर खरंच खूप छान वाटतं. आणि साडी पेरलं तर देवी बघा कसली लय भारी वाटतं, मस्त वाटतं. तिथं प्रत्येक दिवशी बिल्डिंगच्या प्रत्येक घरच्या साड्या असतात, तर दर दिवशी वेगवेगळ्या साड्या नेसवतात. तर ताई साडी नेसवतं आणि खरंच खूप छान नेसवतं. नऊवारी सुद्धा नेसवतं आणि आपले गोल साडी सुद्धा छान नेसवतं. तर अशी आमच्या ताई शेतवाडेकर ताई आहे, माझी मैत्रीण.
हा, मैत्रीण, हा बेस्ट फ्रेंड आहे बघ मिलिंद आहे बघा.
पाहू शकता मंडळी, आत्ताच मी देवीला साडी नेसवून वरती आले घरी आणि खरंच खूप छान वाटलं. मस्त असे देवीला साडी करवलेली ना, त्या हातीतल्या वगैरे अशा घातल्यात ना, लय भारी वाटतात. अशा बांगड्याचा चोडा असा घातल्या, त्याच्यावरती ते सफेद लावलेले आहेत ना, मस्त वाटतात. जर ही आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.